आणि welcome back to my YouTube channel. तर आज आहे शनिवार आणि आज भाऊजी गेलेत गावाला, त्याच्यामुळे आज घरी मी आणि पिल्लू एकटंच आहे. ती होती चपाती, पण त्याला चपाती खायची नाही. एकदा फरसाण दिलं की तो फरसाणच मागतो. आता बघू, त्याला फरसाण ठेवते. त्याला लाल कलरचं फरसाण खूप आवडतं. भात हे काहीच खात नाही. इथले कुत्रे पण चपाती भाजी खात नाही, त्यांना बिस्किटच लागतात. आणि वाजलेत 9:30 आणि भाऊजी नसल्यामुळे काय दुपार सकाळचा नाश्ता त्यांचा नाही आहे, त्याच्यामुळे आता पटपट कामावरते, पिल्लूला शाळेत सोडते. आणि मग शनिवार असल्यामुळे पिल्लू पण लवकर शाळेतून येईल, त्याच्यामुळे त्याला लवकर सोड. काय करू?
नाही.
चल ना स्कूलला जाऊया.
ए घरात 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 घरात.
पिल्लूला शाळेत सोडायला है ना पिल्लू, तुला कुठे जायचं? शाळेत, स्कूलला. चला दर खाऊ खा.
रोज रील बनवताना त्याची आम्ही रील बघतो.
होय.
विमान अरे आकाशात उजिलो, आकाशात उजिलो.
काय गेलं आकाशातून?
आणि तू कुठे हेलिकॉप्टर.
हेलिकॉप्टर गेलं. ही आहे पिलूची मैत्रीण. कोण आहे? ओवी दीदी. काय खायचंय?
ए कुठं तो विवाला.
अजून काय? नंतर गोष्ट सांग, अगोदर खाऊन घे.
विवालाची.
मुलगीमध्ये खाऊन घे. काय याच्यामध्ये? चपाती, भाजी आणि भात.
ए मम्मी, ए दीदी ने कपड़ा.
आता जेवण करून घेऊया, आता खाऊन घेऊया आपण.
ए ए ए ए दीदी का.
आ करा, आ करा, आ. अरे वा, यमी. हे बघ इकडे बघ, आज घरात आहे पिल्लू आणि मी, आम्ही दोघंच आहे का नाही? काका कुठे गेले पिल्लू? काका कुठे गेले?
कंगो कानावर कम कम कानावर.
आ? कामावर कधीपासून जावं लागले काका? दुपारचे 1:15 आणि आता आमचं जेवण झालं. आज जेवण लवकरच केलं आणि भाऊजी नसल्यामुळे दुपारचा स्वयंपाक आज नव्हता. मी सकाळीच करून ठेवलेली माझा एक चपाती आणि भाजी डब्याची होती, ती शिल्लक खाल्ली. काय आठवतंय, खेळायला जाऊया. कुठं जाऊया खेळायला?
खेळायला जाऊ.
खेळायला कुठं? कुठे खेळायला? आणि बाथरूमचे ऑर्गनायझर साफ केले नव्हते, ते साफ करून घेतले आणि ब्रश ठेवायचा होल्डर पण साफ केला. हे मी मीशोवर आणि फ्लिपकार्टवर मागवलं आहे. आज होता बेत वडापावचा, त्याच्यामुळे त्यांनी पाव आणायला गेले ते आणि सोबत पिलूला खाऊ आणला. आता त्याची रिॲक्शन बघा, मी त्याला खाऊ देते. आता तुम्ही रिॲक्शन बघा. Thank you कोण बोलणार? पिलू पप्पाला thank you बोल की. अरे अरे अरे, काय झालंय? झालं खुश? अजून तोंडातलं संपत नाही तोपर्यंत दुसरं काय ते?
माचीस.
मालकीस नाहीये, ट्रीट आहे, ट्रीट.
शीत.
मी पेरूची आहे आमची खाण्याची स्टाईल, हरभरा खाण्याची स्टाईल. आणि हा आहे हरभरा आणि हे आमची भाजी.
शेतातला भोपळा.
विद्याराजी मताती.
गुबू गुबू फ्लावर.
मी ॲपल चिरून दिले पप्पांना आणि त्यांना आणि वडे करायला घेतले. इथे मी वडे थापून सर्व घेतले आणि तळून घेतले. वडापाव असल्यावरती एक्स्ट्रा स्वयंपाक करायची गरज पडत नाही, कारण आमच्या घरात वडापाव सगळ्यांचा ऑल टाईम फेवरेट फूड आहे. आमचा आहे वडापावचा बाई. तिथं मस्तपैकी वडे तळत आहेत. इथं चटणी केली चिंचेची आणि हे पीठ आणि ते मिरची तळायच्या नंतर झालं वडापाव मग. आणि आमच्या इथे अशा पद्धतीने वडापाव खातात, म्हणजे पाव, त्याच्यावर चिंचेचं पाणी, कांदा, कोथिंबीर आणि तरी हिरवी चटणी केली नाही, हिरवी चटणी पण असते. रात्रीचे 10:30 आणि आता माझं काम आवरलं आहे. आज जेवणामध्ये वडापाव केलते, त्याच्यामुळे दुसरा एक्स्ट्रा कोणता नाश्ता नव्हता. मी थोडं स्किन केअर केलं. स्किन केअर तरी काय, क्लिन्झिंग मिल्क लावलं होतं आणि फेसवॉश केला, थोडं मॉइश्चरायझर लावलं आणि थोडं स्किन केअर केलं. स्किन केअर तरी काय, आपलं क्लिन्झिंग मिल्क लावते, फेसवॉश आणि मॉइश्चरायझर एवढंच करते. तुम्ही पण नक्की करा, कारण की आता स्किन खूप हे होती, थंडीमध्ये ड्रायनेस खूप येतो स्किनमध्ये. त्याच्यामुळे ना संध्याकाळी आणि सकाळी 2 टाईम तरी मॉइश्चरायझर लावत जा. आणि आज पिलू लवकर झोपला आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. लवकर झोपला तो, शक्यतो लवकर झोपतच नाही तो, रोज 11:30, 12, 12:30 असे वाजवतो. काल तर त्यांनी 1 वाजेपर्यंत त्रास दिला. आज तरी लवकर झोपला आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. आज दुपारी झोपून पण लवकर झोपला आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you.